जालना शहरातील मूलभूत नागरी समस्यांसाठी वेगळी बैठक घेणार पंकजा मुंडे पालकमंत्री. जालना शहरातील कचरा समस्या, पाणी समस्या या मूलभूत नागरी समस्यांसाठी महापालिका आयुक्त आणि कर्मचाऱ्यांसोबत वेगळी बैठक घेणार असल्याचं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलंय.
जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाच्या कामांना आम्हाला चांगल्या पद्धतीने योगदान देता येईल.
काही तुम्ही जे म्हणले जालना महानगरपालिका, जालना महानगरपालिका अंतर्गत जालना शहरात अनेक सुविधा आहे. राजकीय नेते, सामाजिक संघटना अनेक वेळा महा महापालिका आयुक्त संतोष खांडेकर निवेदन दिले, मात्र निवेदन दिलून देऊनही काहीच होत नाही महापालिकेत. अनेक वेळा नागरिक सुविधा खूप आहे, कुत्रे चावा लागले जालना शहरात, घाणीचे साम्राज्य आहे, अनेक निवेदन देऊन पण काहीच करत नाही खांडेकर.
काय नेम नेमका विषय काय?
बदली तुम्ही करणार का?
मी म्हणून सांगितलं की मी आधी बदली सॉरी बैठक घेईन. बैठकीमध्ये लोकप्रतिनिधींची आणि प्रशासकांबरोबर बैठक घेणार आहे. खरं तर निवडणुका नाही झाल्यामुळे, प्रशासक आल्यामुळे नगरसेवकांचा आणि त्यांचा जो ताळमेळ आहे तो नाही, नगरसेवक निवडणूक लांबल्यामुळे त्यांच्या पण समोर रोज घरासमोर लोक येत असतील हे मागण्या घेऊन, त्याच्यात काहीतरी मार्ग काढायला पाहिजे म्हणून आधी एक बैठक लावते. बैठक लावल्यानंतरही नाही सुधारणा झाल्यावर आपण आमच्या आपल्या सूचनेवर विचार केला जाईल.
मॅडम, मागच्या वर्षीचं मागच्या वर्षीचं किती बजेट शिल्लक आहे जे आता मार्च पर्यंत आपल्याला खर्च करायचं?
काही
मागच्या वर्षीचं किती बजेट शिल्लक आहे आपण ते आकडे काढले?
सत्तर कोटीच्या प्रमाणे
हां, ते पण ते प्रमा दिल्या, पण आपल्याकडे किती शिल्लक आहे?
सत्तर कोटीपर्यंत आता मॅम काही
सत्तरच्या आसपास असेल,
तर मी काय
एजन्सी.
मला एक्झॅक्ट आकडा नाही
विचारण्याचा हा उद्देश आहे की आता मार्च जवळ आलेला आहे आणि शासनाचं इतके दिवस बजेट नाही बजेट नाही म्हणतात बरेच डिपार्टमेंट, आणि आता पुढच्या दोन महिन्यात वाटेल तसा पैसा खर्च करतात, निकृष्ट दर्जाची कामं, नको तिथं खर्च करणं, हे पुढच्या दोन महिन्यात आम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून म्हणलं की किती बजेट शिल्लक आहे तुमचं मागच्या वर्षी?
नाही, त्यामुळेच एक सत्तरच्या आसपास दिसतंय. आता माझ्याकडे एक्झॅक्ट आकडा नाही, माझ्याकडे एक्झॅक्ट आकडा नाही,
सत्तर कोटीच्या जवळपास का? सत्तर कोटीच्या जवळपास नाही, एक अंदाज आहे.
तर सत्तरच्या आसपास असेल. त्यामुळेच ते काही कामांना स्थगिती दिली, नाही तर ते पुन्हा घाईघाईमध्ये चुकीचं होऊ नये म्हणून.
काही देशाचा अर्थसंकल्पीय जे आहे ते सादर झालेला आहे.
अरे मला अर्थसंकल्पावर मी वेगळा बाईट देईन, मी बघितलंच नाही, मी स्वतःच मीटिंगमध्ये होते, मी आता छान ते बघेन त्याच्यात.
काही जालना जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपयांची कामं केली जात आहेत. एका एका गावाला एक एक कोटीचा निधी दिलाय, पण तांब्याभर पाणी लोकांच्या घरात गेलं नाही आणि ऐंशी ऐंशी हजाराची बिलं ठेकेदारांनी वसूल केली आहेत.
जलजीवन मिशनवर पण खूप चांगली चर्चा या जिल्हा नियोजनमध्ये झाली की याच्यामध्ये कामांच्या दर्जाविषयी, काम का नाही झालंय, पाण्याचा पुरवठा होतोय का नाही, याच्यावर खूप विस्तृत चर्चा झाली आहे. आणि जिथे कामं ठेकेदारांनी पैसे घेतले आणि कामं नाही केले त्यांच्यावर कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे, कारण त्यांची अजून चार ठिकाणी कामं असतील तर तिथेही ते तसंच करतील, अशा प्रकारच्या सूचनाही आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत.
धनंजय मुंडेंना धनंजय मुंडेंना भगवानगडाचं समर्थन.
तुम्ही मागच्या दौऱ्यात मध्ये याला ड्रायपोर्टला गेला होता ना, ड्रायपोर्टला, तर तिथे काय आहे काय नाही सांगा. ड्रायपोर्टचे डेव्हलपमेंट तुम्ही जाऊन पाहून आलात.
नाही, ड्रायपोर्ट मी पाहून चारच दिवस झाले, चार दिवसात काही त्याच्यात डेव्हलप.